कृष्णा पंचगंगेच्या पवित्र संगमावर तीन प्रमुख शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडीच्या अगदी कुशीत, जिथे साक्षात दत्त महाराजांचा नित्यवास आहे, अशा पावन भूमीजवळ वसलेलं एक गाव. shirol आणि Ichalkarnji च्या औद्योगिक आणि सहकाराच्या महान परंपरेचा वारसा सांगणारं एक गाव, आपलं TAKAWADE. TAKAWADE हे केवळ गाव नाही, तर ती एक कर्मभूमी आहे. या गावच्या मातीत केवळ सोनं पिकवणारा ऊसच नाही, तर इथल्या माणसांच्या मनात सहकाराचं आणि एकजुटीचं बीज खोलवर रुजलेलं आहे. जीवन म्हणजे काय? जीवन म्हणजे फक्त स्वतःसाठी जगणं नव्हे, तर आपल्या कार्याने इतरांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणं. याच मूल्यांवर चालणाऱ्या आणि आपलं संपूर्ण आयुष्य समाजकार्यासाठी वाहून घेतलेल्या एका तरुणाची ही गाथा आहे. त्या तरुणाचं नाव आहे माननीय श्री अमोल श्रीपाल चौगुले. वडील गावचे माजी सरपंच कैलासवासी श्रीपाल बसाप्पा चौगुले आणि आई माजी पंचायत समिती सदस्या कैलासवासी मंगल श्रीपाल चौगुले. या सेवाव्रती आईवडिलांच्या पोटी पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्याहत्तर रोजी सांगली येथे त्यांचा जन्म झाला. घरात वडील सरपंच, आई पंचायत समिती सदस्या आणि भाऊ काँग्रेसचे पदाधिकारी. त्यामुळे सामाजिक जबाबदारीचे बाळकडू त्यांना घरातच मिळाले. प्राथमिक शिक्षण कुमार विद्यामंदिर TAKAWADE, माध्यमिक शिक्षण श्री कल्लेश्वर हायस्कूल TAKAWADE, उच्च माध्यमिक शिक्षण गोविंदराव हायस्कूलमध्ये शालेय जीवनाचे धडे गिरवल्यानंतर त्यांनी दत्ताजीराव कदम इंजिनिअरिंग कॉलेजमधून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी विशेष प्रावीण्य नामांकन करून मिळवली. शिक्षण पूर्ण होताच पंचगंगा साखर कारखाना, ऑटोशाफ्ट आणि एव्हरेस्ट कॉटो सिलेंडरसारख्या नामांकित कंपन्यांनी त्यांना उच्च पदावर कामाची मोठी संधी दिली. उत्तम पगार, आर्थिक स्थैर्य, पण मशीनच्या आवाजापेक्षा त्यांना गावातील माणसांचा आवाज अधिक जवळचा वाटत होता. त्यामुळेच नोकरीतील सुरक्षित भविष्याला त्यांनी बाजूला सारून माननीय नामदार श्री सतेज उर्फ bunty patil, माननीय श्री ganptraov patil आणि माननीय अनिलराव yadrav यांच्या मार्गदर्शनाखाली समाजकारणाच्या आव्हानात्मक वाटेवर चालण्याचा निर्णय घेतला. दोन हजार अकरा साली वयाच्या अवघ्या चौतीसाव्या वर्षी त्यांनी पहिली निवडणूक लढवली आणि जनतेच्या अफाट प्रेमाने ते विजयी झाले. दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा या काळात उपसरपंच म्हणून त्यांनी गावच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेतला. गाव विकास, लोकविकास आणि जनसेवा हाच त्यांनी आपल्या जीवनाचा मंत्र बनवला. त्यांच्या कार्याचा वारसा त्यांच्या पत्नीनेही पुढं चालवला. दोन हजार सतरामध्ये त्यांच्या पत्नी सौ अर्चना चौगुले पंचायत समिती सदस्या म्हणून निवडून आल्या.
आणि shirdhon, TAKAWADE, shirdwad या गावामध्ये त्यांनी लाखो रुपयांची विकास कामे पूर्ण केली. या कालावधीत shirol पंचायत समितीमध्ये काही काळ sabhapati पदाचा त्यांनी कार्यभार वाहिला. दोन हजार वीस साली दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचा योग्य मोबदला व आर्थिक स्थिरता मिळावी यासाठी त्यांनी हिरकणी सहकारी दूध संस्थेची स्थापना केली. या संस्थेने अनेक शेतकरी कुटुंबांना आर्थिक आधार दिला. लंपीच्या संकट काळात गावकऱ्यांच्या डोळ्यात चिंता होती, त्यावेळी सभासदांना आर्थिक मदत देण्यात आली. तसेच गावातील शेतकरी आणि तालुक्यातील शंभर नागरिकांना माननीय श्री satej patil यांच्या माध्यमातून शासनाची नुकसान भरपाई मिळवून दिली. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये कैलासवासी श्रीपाल चौगुले ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेची मुहूर्तमेढ रोवली. या पतसंस्थेने अनेकांच्या छोट्या मोठ्या स्वप्नांना आर्थिक बळ दिले. तसेच पत्नी सौ अर्चना यांच्या माध्यमातून अवनी महिला सहकारी दूध संस्थेची स्थापना करून गावातील सर्व महिलांना सामाजिक आणि आर्थिक स्वायत्तता देण्यासाठीचे कार्य अखंडितपणे सुरू आहे. तसेच गावातील महिलांच्या स्वावलंबनासाठी पेपर नॅपकिनचा उद्योग सुरू करण्यात आला. त्यामुळे अनेक महिलांना घर बसल्या रोजगाराच्या नवीन संधी मिळाल्या. आठवतो तो महापुराचा काळ, जेव्हा नद्यांनी धोक्यांची पातळी ओलांडली होती, चोहीकडे पाणीच पाणी होतं आणि लोक आपल्या घरातच हवालदिल झाले होते. तेव्हा मदतीसाठी पहिला धावून आलेला हात म्हणजे अमोलजींचा होता. स्वतःच्या घरात पुराचे पाणी असताना स्वतः पाण्यात उतरून लोकांपर्यंत अन्नाची पाकिटे पोहोचवण्यापासून ते त्यांना सुरक्षित निवारा देण्यापर्यंत त्यांनी दिवस रात्र एक केले व स्वखर्चातून पडझड झालेली घरं बांधून दिली. त्यांनी फक्त मदत पोहोचवली नाही, तर लोकांच्या मनातील भीती दूर करून त्यांना जगण्याचं बळ दिलं. आणि त्यानंतर आलेलं कोरोनाचं महाभयंकर संकट, जेव्हा सारे व्यवहार ठप्प होते, लोकांच्या मनात भीतीचं सावट होतं, तेव्हा हा लोकनेता स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांच्या सेवेसाठी रस्त्यावर उतरला होता. गरजू कुटुंबांपर्यंत औषधं आणि किराणा पोहोचवणं, संपूर्ण गाव सॅनिटाईज करण्यासाठी फवारणी करणं आणि लोकांना मानसिक आधार देऊन मी तुमच्यासोबत आहे हा विश्वास देणं, या त्यांच्या कार्याने अनेकांना नवजीवन दिलं. दरवर्षी न चुकता ते अनेक सामाजिक उपक्रम राबवतात. रक्तदान हेच श्रेष्ठदान मानून ते भव्य रक्तदान शिबिरांचे आयोजन करतात. उद्याच्या पिढीला स्वच्छ आणि निरोगी पर्यावरण मिळावं या दूरदृष्टीने ते दरवर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतात. समाजातील आणि वंचित घटकांविषयीची तळमळ त्यांना अनाथाश्रमात घेऊन जाते. त्याचबरोबर गावातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस प्रोत्साहन देतात. खऱ्या लोकसेवकाची ओळख सामान्य माणसाच्या अडचणीतच होते. सरकारी कामासाठी लागणारी कागदपत्र आणि किचकट प्रक्रिया यामुळे अनेकजण गोंधळून जातात.
अशावेळी लोकांचा हक्काचा आधार बनतात अमोलजी. मग ते संजय गांधी निराधार योजनेतून एखाद्या गरजूला हक्काचं पेन्शन मिळवून देणं असो, रेशन कार्ड किंवा आधार कार्डवरील चुका दुरुस्त करून सर्वसामान्यांचे दैनंदिन प्रश्न सोडवणं असो, ते प्रत्येक कामात स्वतः लक्ष घालतात. राष्ट्रीय काँग्रेस, शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा शिवसेना, शेतकरी संघटना यांच्या सहकार्यातून करवीर महाविकास आघाडी स्थापन करण्यात आली. या आघाडीने सन दोन हजार बावीस साली गावामध्ये एक हाती ग्रामपंचायत सत्ता हस्तगत केली. गावच्या सुशोभीकरणासाठी विद्यमान सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि नगर अभियंता मित्र श्री जावेद मुल्ला यांच्या मदतीने सव्वा कोटी रुपयांचा निधी मिळवण्यात यश आले. नागरिकांना स्वच्छ आणि मुबलक पाणी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने गावामध्ये राष्ट्रीय पेयजल योजना यशस्वीपणे राबवण्यात आली. या योजनेअंतर्गत एक नवीन फिल्टर हाऊस म्हणजे जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यात आले असून पाण्याची साठवण क्षमता वाढवण्यासाठी दोन नवीन पाण्याच्या टाक्या देखील बांधण्यात आल्या आहेत. तसेच वाडी वस्तीमध्ये नवीन पाईपलाईन टाकण्यासाठी तत्कालीन पालकमंत्री satej patil यांचे महत्त्वाचे सहकार्य व योगदान मिळाले. स्थानिक स्वव्यवस्थापन कमिटी आणि सर्व शिक्षकांच्या सहकार्याने मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या स्पर्धेत भाग घेण्यात आला. शाळेला जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक प्राप्त करून देण्यासाठी त्यांचे मोठे योगदान मिळाले. गावातील सर्व शिवभक्तांच्या भावना लक्षात घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यासाठी शासकीय परवानगी मिळवण्यात नुकतेच त्यांना यश मिळाले आहे. लवकरच छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा गावामध्ये उभारण्यात येणार आहे. याच तळमळीतून त्यांनी कुठल्याही भेदभावाशिवाय सर्व समाजासाठी अविरत निरपेक्ष सेवा केली आहे. त्यांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी असलेली अथांग भक्ती आणि निष्ठा केवळ शब्दात व्यक्त करता येत नाही, कारण विद्यार्थी दशेपासून आजपर्यंत प्रत्येक क्षणाला शर्टाच्या बटनाखाली ते शिवाजी महाराजांचा छोटासा बिल्ला अभिमानाने परिधान करतात. हा बिल्ला म्हणजे केवळ एक चिन्ह नाही, तर त्यांची निष्ठा आणि प्रेरणास्त्रोत आहे. ते काँग्रेस पक्षाचे एक कट्टर कार्यकर्ते असून ज्येष्ठ नेते माननीय श्री सतेज उर्फ bunty patil, माननीय श्री ganptraov patil यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. सध्या ते shirol तालुका किसान सेल काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा देत आहेत. त्यांनी केलेला विकास हा केवळ रस्त्यांचा आणि इमारतींचा प्रकल्प नाही, तर तो एक सकारात्मक परिवर्तनाचा प्रवास आहे. एका कवीने म्हटल्याप्रमाणे, आपण किती जगलो हे महत्त्वाचं नाही, तर आपण दुसऱ्यांसाठी किती जगलो हेच आपल्या आयुष्याचं खरं मोजमाप आहे. आज त्यांच्या वाढदिवसाच्या या सुवर्णक्षणी आपण केवळ एक वाढदिवस साजरा करत नाही, तर एका सेवाभावी आणि त्यागपूर्ण जीवनाचा उत्सव साजरा करत आहोत. माननीय श्री अमोल श्रीपाल चौगुले यांना वाढदिवसाच्या आणि उज्ज्वल भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.